Hello, Bhiwapuri Mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, एक पोस्ट वाचली ग्रुपवर आणि ती खूप जास्त आवडली आणि ही पोस्ट सर्व महिला वर्गांना समर्पित आहे. तुम्ही सुंदर आहात, तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. जेव्हा सगळं घर रडत असतं तेव्हा तुम्ही सावरता, जेव्हा घरभर पसारा होतो तेव्हा तुम्ही एकट्याच आवरता. राहून जातं या सगळ्यात स्वतःला भेटणं, केस विंचरणं, लिपस्टिक लावणं आणि पावडर लावून नटणं. तुमचं हसणं महत्त्वाचं आहे, ते असंच फुलू द्या. तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. डोळ्याखाली काळे डाग, चेहऱ्यावरती रिंकल्स, पांढरे झालेले केस आणि गालावरती पिंपल्स असू द्या हो. एक धाडसी आई आहात तुम्ही, साऱ्या जगाशी लढता, एका वेळी एक नाही दहा कामं करता. या घाईत तुमचा मोर्चा स्वतःकडेही कधी वळू द्या. तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. स्ट्रेस आहे कामाचा, हवं आहे प्रमोशन, किराणा संपत आलाय त्याचं वेगळंच टेन्शन, वाढदिवस, ॲनिव्हर्सरी सारं काही लक्षात ठेवता. अगदीच कॉल आला नाही अगदीच कॉल आला नाही पण आवर्जून मेसेज करता. तुमच्या कौतुकानं कुणी जळलं तर जळू द्या, पण तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. वेळेत खा, वेळेत झोपा, जरा जपा स्वतःला. वेळेत खा, वेळेत झोपा, जरा जपा स्वतःला. तुमच्यामुळेच आहे घरपण तुमच्या घराला. नको सतत साऱ्यांची मन जम नको सतत साऱ्यांची मन जपणं. खूप छान असतं कधीतरी आपलं आपलं असणं. असा थोडासा मी टाईम असा थोडासा मी टाईम तुम्हालाही मिळू द्या. तुम्ही सुंदर आहात हे स्वतःलाही कळू द्या. धन्यवाद.